प्रतिष्ठान नागठाणे आयोजित उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान, ज्या मैदानामध्ये जवळपास सव्वा दोनशे प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये अडोतीस गट झाले. अडोतीस गटामध्ये आठ साम सेमी झाले आणि आठ सेमीमध्ये आठ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना सातारा तालुका आणि उपसरपंच आदरणीय काकासाहेब आणि काकासाहेब युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपन्न झालेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. आजच्या मैदानातील उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी कुबेरेश्वर धाम महादेव प्रसन्न एकसा देगाव सातारा या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले विकास गायकवाड सिरंबे, तेजा तीनशे दोन पॅन्स क्लब आणि या ठिकाणी माणिक सेठ बर्गे यांचा या ठिकाणी बैजा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी ओमकार चव्हाण, बंटी चव्हाण यांचा या ठिकाणी बाहुल्या पाहिला. बाहुल्या आणि बैजा आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी जयवंत नाना जाधव उमरज या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली जयवंतराव जाधव नाना उमरज यांच्या नावावरती या ठिकाणी नसीब आजमावलं. सुंदर असे गाडी पाहिली सातारा ज्वेलर्स सातारा संजय पोतेकर शेंद्रे यांचा या ठिकाणी गोप्या पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी विक्रम गोडसे डोळेगाव तात्या ड्रायव्हर रामसवाडे यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर आणि गोप्याच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस काकासाहेब युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सलग दुसऱ्या वर्षी सुंदर असं एक आदत एक बैल मैदान नियोजित करण्यात आलं आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न सासुर्वेकरांचा कॅप्टन या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली काल भरनाथ प्रसन्न सासुर्वे या ठिकाणी अण्णा पैलवान सासुर्वे विकाड्यावर अपसिंगे आणि पैलवान रवींद्र मोरे सासुर्वे यांचा या ठिकाणी कॅप्टन आणि सुंदर आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या दुसऱ्या पर्वातले पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कुमारी कार्तिकी महेश वावरे माळशिरस आणि नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली कार्तिक महेश आप्पा वावरे नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली जीवन ड्रायव्हर निनामकरांचा या ठिकाणी आदत किंग राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी पवन पाटील मासोले रामा बलवान खोडसे यांचा या ठिकाणी वस्ताद पळाला. वस्ताद आणि राजाच्या मैदानात या ठिकाणी
पंचम.
पाच नंबरचे मानकरी ठरले.
उपसरपंच केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव विरवडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले स्वामी समर्थ प्रसन्न अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव, सुनील बापू चरेगाव आणि आकाश माने चरेगाव यांचा या ठिकाणी आदत किंग कारगिल पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी भोसले कृषी उद्योग समूह विरवडे विरवडेकरांचा या ठिकाणी शंभू पाहिला. सुंदर गाडी आणली दिनेश ड्रायव्हरने, ती आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
काकासाहेब युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य आणि दिव्य उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न तेजस सेठ खुसपे शिवाजी सेठ राठोड जालना या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले बाळूमामा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न तेजस सेठ खुपसे फलटण, शिवा शेठ राठोड पवन शामराव राठोड जालना यांचा या ठिकाणी लखन आणि पिंट्या पाहिला. सुंदर असे गाडी पावले सोमा ड्रायव्हर तरडप करणार त्याच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि दोन गाड्यांच्या मध्ये उपसरपंच केसरी पदासाठी सुंदर अशी लढत झाली. उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस या किताबासाठी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी निकेतन सेठ साळुंके जीवन ड्रायव्हर निनाम नागठाणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले निकेतन निकेतन शेठ साळुंके जीवन ड्रायव्हर नाव यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडला सचिन वावरे नगराध्यक्ष माळशिरस यांचा या ठिकाणी साई पाहिला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरची मानकरी ठरले.
आणि दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस काकासाहेब युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि उपसरपंच केसरी सण दोन हजार पंचवीस चे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे, शौर्या दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी बैजा उर्फ हुसेन बोल्ट पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी अनंत तारेकर वैभव पाटील आणि विजय कबरे शिरवाळ यांचं या ठिकाणी वादळ पाहिला. सुंदर अशी गाडी पडली प्रशांत ड्रायव्हरनं, ती आजच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले. पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.